वी आर मोर सोल्युशन प्रायव्हेट लिमिटेड कंपनीचे महिलांसाठीचे कार्य कौतुकास्पद, आमदार मनीषा कायंदे यांचं वक्तव्य. महिला या मल्टी टॅलेंट असतात आणि मल्टीटास्किंग करतात. एका वेळेला अनेक गोष्टी करण्याची क्षमता केवळ महिलांमध्ये आहे. वी आर मोर सोल्युशन प्रायव्हेट लिमिटेड कंपनीने महिलांसाठी निर्माण करून दिलेले व्यासपीठ आणि या कार्यात सहभागी होऊन काम करीत असणाऱ्या राज्यातील महिलांचा सन्मान सोहळा वी आर मोर सोल्युशन प्रायव्हेट लिमिटेड कंपनीच्या वतीने सुनील चौगुले स्पोर्ट्स क्लब मैदान, ऐरोली, नवी मुंबई येथे रविवार रोजी कंपनीचा चौथा वर्धापन दिन सोहळा हजारो महिलांच्या उपस्थितीत पार पडला. यावेळी शिवसेना सचिव, प्रवक्त्या तथा आमदार मनीषा कायंदे यांनी कंपनीच्या कार्याचे कौतुक करत गौरव उद्गार काढले. आमदार कायंदे पुढे म्हणाल्या की मासिक पाळी ही एक समस्या नसून महिलांच्या जीवनातील अविभाज्य भाग आहे. यावर सॅनिटरी नॅपकिनच्या माध्यमातून वी आर मोर सोल्युशन प्रायव्हेट लिमिटेड कंपनीने सोल्युशन काढले आहे. यासह त्यांचे विविध प्रोडक्ट आहेत, ते सर्व तुम्ही वापरता वापरता आणि प्रमोट करता, हे ऐकून आनंद झाला. या कंपनीतर्फे महिलांचा सन्मान होतो तर महिला आमदार पोहोचणारच. आज तुमचे जे कौतुक होते ते तुमच्या दमदार कामगिरीचे आहे, असे स्फूर्तिदायी उद्गार त्यांनी काढले. या कार्यक्रमाचे उद्घाटन श्री गणेश पूजनाने पत्रकार धनराज गोपाळ यांच्या हस्ते श्रीफळ वाढवून करण्यात आले. यावेळी आमदार कायंदे यांच्या हस्ते car, scooty, mobile, L E D smart T V, tab, food processor विजेत्या महिलांना देऊन त्यांचा यथोचित सन्मान करण्यात आला. यावेळी एक कार, चाळीस स्कूटी, चाळीस मोबाईल, पाच L E D smart T V, पाच टॅब, एकशे तीस फूड प्रोसेसर विजेत्या महिलांना आमदार मनीषा कायंदे यांच्या हस्ते वाटप करण्यात आले. यावेळी आमदार मनीषा कायंदे, world champion, Mister India body builder तथा नायब तहसीलदार सुहास खामकर, डॉक्टर धनंजय पाटील, डॉक्टर कल्पना गोडबोले, संतोष सपकाळ, चंद्रकांत पाटील, भाग्यश्री जुईकर, कंपनीचे चेअरमन विकास गोपाळ, डायरेक्टर प्रिया संदेश कड, दिनेश शिंदे आदी उपस्थित होते. सदर प्रसंगी कंपनीच्या डायरेक्टर प्रिया कड चांदोरकर यांनी कंपनीचा जन्म कसा झाला, रोजगारी आणि आरोग्यविषयक समस्यांबाबत माहिती आणि मार्गदर्शन केले. तर वी आर मोर सोल्युशन प्रायव्हेट लिमिटेड कंपनीचे चेअरमन विकास गोपाळ यांनी मनोगत व्यक्त करताना आज हा आनंदाचा क्षण पाहताना खूप आनंद होतोय. हा क्षण जगण्यासाठी आपले हजारो हात पुढे आल्याने आणि तुम्ही सर्वांनी घेतलेले शिवधनुष्य पेलले, आपल्या सर्वांच्या दैदिप्यमान कामगिरीमुळे आज आपण हा आनंदाचा सोहळा अनुभवत आहोत, अशा शब्दात सर्वांचे कौतुक आणि गौरव केलं. आपण सर्वजण सोबत असल्याने एक चांगलं काम करण्याची प्रेरणा मिळते. आपल्यापैकी अनेक जण म्हणतात की तुमच्या कंपनीमुळे आमचे आयुष्य बदलले, मात्र ही माझी कंपनी नसून आपली सर्वांची आहे, अशा शब्दात सर्वांना यापुढील काम करण्यासाठी स्फूर्ती देत उपस्थित हजारो हिरकणींचे कौतुक करत आभार मानले. यावेळी छत्रपती शिवरायांची वेशभूषा तसेच समाज सुधारकांची वेशभूषा साकारून सामाजिक संदेश दिला की या कंपनीच्या माध्यमातून खूप मोठे सामाजिक काम होणार आहे, अशी शाश्वती देण्यात आली. महामुंबई चॅनलसह धनराज गोपाळ, पोलादपूर.
आमदार मनीषाताई कायंदेजी यांच्यासाठी.
नमस्कार. वी आर मोर फाउंडेशन याचा चौथा वर्धापन दिन आहे आणि या वी आर मोर फाउंडेशनचे विकास गोपाल, प्रिया संदेश कड डायरेक्टर आहेत. अ, या सर्वांनी मला निमंत्रण दिलं. खरं तर अ, मला त्यांच्याबद्दल अ, थोडी माहिती होती की यांचं काम कशा पद्धतीचं आहे, काय आहे, परंतु मी खास यासाठी इथे उपस्थित राहिली कारण इकडे महिला आंत्रप्रनर्स चा सत्कार होणार आहे आणि एक महिलांचा जिकडे सत्कार होतो तिकडे महिला आमदार तर पोहोचणारच. आणि तुमचा उत्साह बघून मला खूप मनापासून तुमचं कौतुक करावंसं वाटतंय. आज या ठिकाणी जे बक्षीस वितरण होत आहे तुमच्या कामगिरीसाठी, दमदार कामगिरी तुम्ही सगळ्यांनी केली आहे, त्यासाठी चाळीस मोबाईल्स, एकशे तीस फूड प्रोसेसर, म्हणजे मोबाईल हातात, फूड प्रोसेसर समोर आणि स्पीड स्कूटीचा, हे सगळं अचीव्ह करायचं आहे. आणि आणि त्यानंतर टीव्ही देखील समोर. म्हणजे आपण म्हणतो की महिला या मल्टी टॅलेंटेड असतात आणि मल्टी टास्किंग करतात. एका वेळा अनेक गोष्टी करण्याची क्षमता ही केवळ महिलांमध्ये आहे. आणि त्यांच्या तुमच्या या सगळ्या कामगिरीचं कौतुक करण्यासाठी आज इतकी सगळी मंडळी आलेली आहेत. आणि या फाउंडेशन च्या बद्दल जेव्हा मी अधिक माहिती काढली तर मला समजलं की महिलांची जी अगदी निकडीची समस्या आहे आणि ते म्हणजे मंथली पिरियड्स, ज्याच्याबद्दल वाच्यता करायला, ज्याच्याबद्दल बोलायला संकोच होतो, परंतु ही एक <clears throat> समस्या नसून हे आपण आपल्या जीवनातला एक अविभाज्य भाग आहे आणि याच्यावर देखील सोल्युशन वी आर मोर फाउंडेशननी केलंय. त्यांचं जे सॅनिटरी नॅपकिन्सचं प्रोडक्शन आहे त्याच्याबद्दलही माहिती जाणून घेतली आणि या सगळ्या प्रोसेसमध्ये ते त्यांचे जे विविध प्रोडक्ट्स आहेत, तुम्ही सगळे प्रोडक्ट्स त्यांचे विकताय, प्रमोट करताय आणि त्यांच्या सोबत आहात, हे जाणून घ्यायला मला खूपच आनंद झाला. पुन्हा एकदा मला या ठिकाणी बोलवल्याबद्दल मी आपल्या सर्वांची आभारी आहे. जय हिंद, जय महाराष्ट्र.
यासाठीच म्युझिक थांबवलं की तुमचा आवाज किती येतोय तो ऐकू द्या. हा हा.
यासाठीच म्युझिक थांबवलं की तुमचा आवाज किती येतोय तो ऐकूया. जोरदार जोरदार टाळी. स्वागत आहे प्रियंका.